सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस सत्तावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात फुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पडायला आहे नसा हा पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसा वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे जाळे पडल्याच्या पडल्याच्यानंतर सगळे शेतामध्ये जाळे पडले आणि हे जाळे पडल्याच्यानंतर राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसाचे म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस साडेशे एकोणतीस पूर्वी दर्भात पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे पडणारे मुंबई पुणे नाशिककडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिकसह मुंबई मुंबई सगळं त्याच्यानंतर इकडे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे आहेत त्याच्यामध्ये फक्त भाग बदलत संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे आणखी राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज अक्षय द्यायचा म्हणजे हा पाऊस सर्वदूर पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत तर फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावामध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडेल काही गावाला सोडून देखील रेल कुठं रिमझिम पडल म्हणून हा सर्वप्रथम अंदाज द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाळकडं नंदुरबारकडं जळगावकडं थंडीची थोडी दोन तारखेला चाऊल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढे सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकडून काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं म्हणजे सोलापूरकडे तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक इकडल्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चाऊल सुरू होणार आहे पण ही थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं म्हणून हे लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही तो दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखेच्या राज्या काही जण धुके म्हणतात काही जण धुराळी म्हणतात कोणी धुई धुके धुराळी असं म्हणतात विदर्भात धुराळी म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात द्यायचं म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुके धुराळी येईल आणि आज देखील जाळी धुई आलेली आहे म्हणून आता हे संकेत दिलेच निसर्गाचे की राज्यातला पाऊस आता बारा दिवसांना असा निघून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात फुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पडायला आहे नसा हा पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम वाढील्यामुळे म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसाचा वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जातं राज्यात चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे असतात हे जाळे जाळे पडल्याच्या पडल्याच्यानंतर सगळीकडे शेतामध्ये जाळे पडलेले आहेत आणि हे जाळे पडल्याच्यानंतर राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसाचे म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हांदास लक्षात घ्यायचा <laughs> राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिक कडे पडणार आहे म्हणून हांदास लक्षात घ्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकरी हे देखील अंदाज लक्ष्यायचा सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर नगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिक सह मुंबई मुंबई सगळं त्याच्यानंतर इकडे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे येतात त्याच्यामध्ये फक्त भाग बदलात संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे आणखीन राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे हा पाऊस सर्वदूर पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावामध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडल काही गावाला सोडून देखील रेल कुठं रिमझिम पडल म्हणून हा सर्वप्रथम अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाळकडं नंदुरबारकडं जळगावकडं थंडीची थोडी दोन तारखेला चाऊल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढं सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकडून काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं म्हणजे सोलापूरकडं का तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक इकडल्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चावल सुरू होणार आहे पण हे थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं पण हे लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखे राज्यात काही जण धुके मानतात जण धुराडी मानतात कोणी आ, धुई धुके धुरळे असं म्हणतात विदर्भात धुरळे म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात येतं म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुई धुके धुराळी येईल आणि आज देखील जाळी धुई आलेली आहे म्हणून आता हे संकेत दिलेच निसर्गाचे की राज्यातला पाऊस आता बारा uh. असा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस सत्तावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात विरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पडायला आहे नसा हा पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुकाम मला म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसाचं वातावरण आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून हा लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जातं राज्यात चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे असतात हे जाळे जाळे बिपडल्याच्या पडल्याच्यानंतर सगळीकडे शेतामध्ये जाळे पडलेले आहेत आणि हे जाळे पडल्याच्यानंतर राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसाचे म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्व दर्ब पश्चिम दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे दे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिक पडणार आहे म्हणून हांद लक्षात यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विपुरलेलं स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिक सह मुंबई मुंबई सगळ्यात त्याच्यानंतर इकडे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे आहेत त्याच्यामध्ये फक्त भाग बदलात संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे आणखी राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे हा पाऊस सर्वदूर पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावामध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडल काही गावाला सोडून देखील रेल कुठं रिमझिम पडल म्हणून हा सर्वप्रथम अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर आ, दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाडकडे नंदुरबारकडं जळगावकडं थंडीची थोडी दोन तारखेला चावल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढं सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकूण काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं म्हणजे सोलापूरकडं तुम्हाला एक, एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक इकडल्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चावल सुरू होणार आहे पण हे थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं म्हणून हे लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही तो दोन तारखेच्या नंतर दोन ते सात तारखेच्या राज्या काही जण धुके म्हणतात काही जण धुरळे म्हणतात कोणी धुई धुके धुरळे असं म्हणतात विदर्भात धुरळे म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात येतं म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुके धुराळी येईल आणि आज देखील जाळी धुई आलेली आहे म्हणून आता हे संकेत दिलेच नाही सरकारचे की राज्यातला पाऊस आता बारा दिवसांना असा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात विखोरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पडायला आहे नसा हा पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम मला म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसाचा वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून हा लक्षात यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जातं राज्यात चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे असतात हे जाळे जाळे बिपडल्याच्या पडल्याच्यानंतर सगळीकडे शेतामध्ये जाळे पडलेले आहेत आणि हे जाळे पडल्याच्यानंतर राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसाचे म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्व दर्ब पश्चिम दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिक पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विपुरलेला स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झाला लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिक सह मुंबई मुंबई सगळ्यात त्याच्यानंतर इकडे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे आहेत त्याच्यामध्ये फक्त भाग बदलात संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे आणखी राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणजे हा पाऊस रोज पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत तर फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावामध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडल काही गावाला सोडून देखील देईल कुठं रिमझिम पडल म्हणून हा सर्वप्रथम अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाडकडे नंदुरबारकडं जळगावकडं थंडीची थोडी दोन तारखेला चावल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढे सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकूण काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं म्हणजे सोलापूरकडे तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक इकडल्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चावल सुरू होणार आहे पण ही थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं म्हणून हे लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही दोन तारखेच्या नंतर दोन तारखे सात तारखेच्या राज्यात काही जण धुके म्हणतात काही जण धुराळे म्हणतात कोणी धुई धुके धुरळे असं म्हणतात विदर्भात धुराळे म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे दोन तारखेपासून तर ता सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुई धुके धुराळी येईल आणि आज देखील जाळी धुई आलेली आहे म्हणून आता हे संकेत दिलेच नाही सरकारचे की राज्यातला पाऊस आता बारा दिवसांना सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात फुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पावस पडायला आहे नसा हा पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम वाढीलामुळे म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसा वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जातं राज्यात चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे असतात होत्या हे जाळे जाळे बुपडल्याच्या पडल्याच्यानंतर सगळीकडे शेतामध्ये जाळे पडलेले आहेत आणि हे जाळे पडल्याच्यानंतर राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्व विदर्भात पश्चिम इतरभत दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिककडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिकसह मुंबई मुंबई सगळं त्याच्यानंतर इकडं बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके आहेत तर त्याच्यामध्ये फक्त भाग बदलात संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे आणखी राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे हा पाऊस रोजूर पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावामध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडेल काही गावाला सोडून देखील रेल कुठं रिमझिम पडल म्हणून हार सर्वप्रथम अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाळकडं नंदुरबारकडं जळगावकडे थंडीची थोडी दोन तारखेला चाऊल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढं सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकून काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं म्हणजे सोलापूरकडं तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक एखाद्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चावल सुरू होणार आहे पण हे थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं म्हणून हे लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखे राज्या जण धोके म्हणतात काही जण धुराडी म्हणतात कोणी धुई धुके धुरळे असं म्हणतात विदर्भात धुरळे म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुई धुके धुराळी येईल आणि आज देखील जाळी धुई आलेली आहे म्हणून आता हे संकेत दिलेच नाही सरकारचे की राज्यातला पाऊस आता बारा दिवसानं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात विरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पडायला आहे नसा हा पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम मला म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसाचा वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जाता राज्यात चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे असतात हे जाळे जाळे पडल्याच्या नंतर सगळीकडे शेतामध्ये जाळे पडलेले आणि हे जाळे पडल्याच्यानंतर राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसाच येत म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिककडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिकसह मुंबई मुंबई सगळं त्याच्यानंतर इकडं बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे आहेत त्याच्यामध्ये फक्त भाग बदलात संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे आणखी राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे हा पाऊस सर्वदूर पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडेल काही गावाला सोडून देखील रेल कुठं रिमझिम पडल म्हणून हा सर्वप्रथम अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाडकडे नंदुरबारकडं जळगावकडं थंडीची थोडी दोन तारखेला चावल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढं सरकारणार आहे मग ती थंडी उत्तर कोण काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं म्हणजे सोलापूरकडं का तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक एखाद्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चावल सुरू होणार आहे पण हे थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं पण हे लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखे राज्यात जण धोके म्हणतात काही जण धुराडी मानतात कोणी आ, धुई धुके धुरळे असं म्हणतात विदर्भात धुरळे म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुके धुराळे येईल आणि आज देखील जाळी धुई आलेली आहे म्हणून आता हे संकेत दिलेत नाही सरकारचे की राज्यातला पाऊस आता बारा दिवसांना असा सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्या आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात विरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पडायला आहे नसा हा पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम मला म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसाचं वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जातं राज्यात चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे असतात हे जाळे जाळे बिपडल्याच्या पडल्याच्यानंतर सगळीकडे शेतामध्ये जाळे पडलेले आणि हे जाळे पडल्याच्यानंतर राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसाचे म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हांदास लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिक पडणार आहे म्हणून हांदास लक्षात घ्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विपुरलेलं स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झाला लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिकसह मुंबई मुंबई सगळं त्याच्यानंतर इकडे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे येतात त्याच्यामध्ये फक्त भाग बदलत संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे आणखी राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा म्हणजे हा पाऊस सर्व पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत तर फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडल काही गावाला सोडून देखील रिमझिम कुटर म्हणून हार सर्वप्रथम अंदाज द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाडकडे नंदुरबारकडं जळगावकडे थंडीची थोडी दोन तारखेला चाऊल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढे सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकडून काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं म्हणजे सोलापूरकडे तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक एखाद्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चावल सुरू होणार आहे पण हे थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं पण हे ये लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखेच्या राज्यात जण धोके म्हणतात काही जण धुराडी म्हणतात कोणी धुई धुके धुराळे असं म्हणतात विदर्भात धुरळे म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुके धुराळे येईल आणि आज देखील जाळे धुई आलेली आहे म्हणून आता हे संकेत दिलेत नाही सरकारचे की राज्यातला पाऊस आता बारा दिवसांना असा सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात पोरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पावस पडायला आहे नसा हा पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पाऊस वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून अंदाज लक्षात येत आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जातं राज्यात चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे असतात आता हे जाळे जाळे पडल्याच्या पडल्याच्यानंतर सगळीकडे शेतामध्ये जाळे पडलेले आहेत आणि हे जाळे पडल्याच्यानंतर राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हंदाज लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिककडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विपुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकरी हे देखील अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिकसह मुंबई मुंबई सगळं त्याच्यानंतर इकडे बुलढाणा अकोला अमरावती वरा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर